विधानसभा. वाडीतून कॉलेजला, कॉलेजमधून वाडीत राजकीय टपालगिरी करणाऱ्यांनो सावधान. नारद प्रवृत्तीकडून दोन्ही नेत्यांनी सावधगिरी बाळगा, अन्यथा आगामी निवडणुकीत मोठा धोका निर्माण होऊ शकतो. गणेश उत्सव व ईद ए मिलाद या दोन उत्सवात दोन्ही राजकीय प्रतिस्पर्धी एकत्र दिसून आलेत. राजकीय नेत्यांच्या समंजस वागणुकीने नवापूरकर भारावलेत. राजकारणात एकाच तालमीमध्ये मोठे झालेले दोन प्रतिस्पर्धी राजकीय पुढारी काही कारणास्तव राजकीय फारकत घेऊन वेगवेगळे झालेत. अनेक निवडणुकीत ते एकमेकांच्या समोर उभे ठाकलेत. विजय आणि पराजयाचा सामना दोन्ही नेत्यांना करावा लागला. हे दोन्ही नेते एकत्र राहावेत यासाठी अनेकांनी प्रयत्न केलेत, परंतु ते देखील अयशस्वी झालेत. दोन्ही नेत्यांना एकत्र आणणे आता तरी राजकीय क्षेत्रात शक्य वाटत नाही, परंतु ईश्वर अल्लाच्या दरबारी हे दोन्ही नेते एकत्र दिसून आलेत. गणेश उत्सवादरम्यान नवापूर शहरातील श्री दादा गणपती मंडळात गणेश याग व आरती दरम्यान शिरीषदादा व भरतभाऊ दोन्ही कुटुंबासह एकत्र दिसून आलेत. त्यानंतर नवापूर शहरातील मुस्लिम बांधवांकडून साजरा होणारा ईद ए मिलाद कार्यक्रम दरम्यान शिरीषदादा व भरतभाऊ पुन्हा एकत्र आलेत. हे दोन्ही दृश्य पाहून नवापूरकरांनी समाधान व्यक्त केले, परंतु हे दृश्य क्षणिक होते. आमदार शिरीष कुमार नाईक व चेअरमन भरत गावित या दोघांचा पक्ष वेगवेगळा झाला आहे. अर्थात राजकीय शत्रू म्हटले तर हरकत नाही. राजकारणात प्रतिस्पर्धी राहणे काहीही वावगे ठरत नाही, परंतु हेच शत्रुत्व पारिवारिक, सामाजिक, इतर क्षेत्रात दिसू नये अशी सामान्य नवापूरकरांची अपेक्षा आहे. याचं महत्त्वाचं कारण म्हणजे दोघांच्या राजकीय भांडणाचा लाभ तिसऱ्याला झाल्याचा राजकारणाचा इतिहास आपण सर्वांनी पाहिला आहे. काँग्रेस पक्षाचे दोन बड्या नेत्यांच्या पुत्रांची ही कहाणी. नाईक साहेब व स्वर्गीय माणिकराव दादा यांनी राजकारणाचा रथ सहा दशकांपासून एकत्र ओढला, परंतु काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते व माजी मंत्री सुरूपसिंग हिरा नाईक यांचे ज्येष्ठ सुपुत्र आमदार शिरीष कुमार नाईक व काँग्रेसचे टॉप टेन माजी खासदार व माजी केंद्रीय गृहराज्यमंत्री दिवंगत माणिकराव होडल्या गावित यांचे सुपुत्र चेअरमन भरत गावित यांचा राजकीय मार्ग वेगवेगळा झाला. त्याचा काही अंशी नवापूर परिसराचा विकास कामावर परिणाम आपल्याला पाहायला मिळतोय.
नवापूर शहरातील विविध क्षेत्रातील मंडळींचे दोन्ही नेत्यांकडे चांगले संबंध आहेत, परंतु दोघं एकमेकांचे प्रतिस्पर्धी ठरल्याने त्यांनी कोणाकडे जावं अशी त्यांची मोठी अडचण ठरते. काहींनी तर आपले नेते कोण हे ठरवून घेतले आहे, परंतु दोन्ही बाजूने ढोल वाजवणाऱ्यांची चांगलीच फसगत झाली आणि दोन्ही नेत्यांना विधानसभा निवडणुकीत धोका निर्माण होऊ शकतो. वाडीतून काॅलेजाला आणि कॉलेजमधून वाडीत राजकीय टपालगिरी करणाऱ्यांवर दोन्ही नेत्यांनी लक्ष केंद्रित करायला हवं, अन्यथा राजकारणात याचा गंभीर परिणाम युवा नेत्यांना भोगावा लागेल. अशा नारद प्रवृत्तीला शाबासकी मिळत असेल असं वाटत असेल, परंतु त्यांच्यावर कोणताही नेता फारसा विश्वास ठेवत नाही. अशा मंडळींनी कोणाचे राजकीय भवितव्य खराब करून याचा थेट नवापूर तालुक्याचा विकास कामांमध्ये देखील अडथळा निर्माण होतो. कुणीही असो, आपल्या जमिनीतील माणूस मोठा झाला पाहिजे. आपला माणूस आपल्या लोकांसाठी जेवढं करतो तेवढं कोणी इतर करणार नाही, याची जाणीव आणि अनुभव गणेश उत्सवाच्या देणगीत नक्कीच आला असेल. या दोन्ही नेत्यांनी दिलेली देणगी नक्कीच इतरांपेक्षा मोठी राहिली, कारण की त्यांनी आपली माणसं, आपलं गाव, आपली संस्कृती समजून ते कार्य करतात. त्यामुळे आपला नेता मोठा झाला पाहिजे. आमचा एकच प्रामाणिक प्रयत्न आहे, आगामी विधानसभा निवडणूक शांततेच्या वातावरणात पार पडावी. ही निवडणूक टोकाला, शिगेला, कायदा व सुव्यवस्थेला बाधा ठरेल अशी होऊ नये. Bureau report, Navapur Express News, Navapur.